नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सीआरपीएफ जवान विवेक नंदनवार यांना मारहाण करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य मंगला क्षीरसागर यांना सदस्य पदावरून बरखास्त करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्यासह पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी, सभापती आणि सरपंचाकडे करण्यात आली आहे. 14 जून रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान खोकरला येथील ग्रामपंचायत सदस्य मंगला क्षीरसागर यांनी पती व मुलासह सीआरपीएफ जवान विवेक नंदनवार याच्याशी वाद घालून मारहाण केली होती. झालेल्या अपघाताच्या नुकसान भरपाईसाठी त्यांनी 15,000 रुपयांची मागणी केली होती. यावरून हे प्रकरण वाढले होते. या घटनेचे व्हिडिओज समाज माध्यमांवर व्हायरल झाले होते. या प्रकरणाची दखल घेऊन संबंधित ग्रामपंचायतीच्या सदस्य मंगला क्षीरसागर यांना निलंबित करण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. मारहाणीचे हे प्रकरण समाजाच्या आणि देशाच्या दृष्टीने अपमानकारक आहे, असे या निवेदनातून म्हटले गेले. झालेल्या प्रकरणाबद्दल खोकरला येथील सरपंच वैशाली सार्वे यांना पूर्व सैनिक बहुउद्देशीय संस्थाचे अध्यक्ष कारेमोरे यांनी विचारणा केली असता सरपंचाकडून समाधानकारक उत्तर मिळाले नाही. त्यामुळे निषेध व्यक्त करून भारत माता की जयचा नारा लावून खोकरला ग्रामपंचायतीतून संपूर्ण सैनिक दल निघून गेले. कारा न्यूजसाठी भंडारामधून नितीन कुथे यांची रिपोर्ट.